नमस्कार, आज आपण madhavbaug हेल्थ केअर तसंच हार्ट केअर क्लिनिकचं एक म्हणजे madhavbaug एक फाउंडेशन पण आहे आणि त्याचं क्लिनिक हार्ट केअर आणि डायबिटीस केअरसाठी विशेष स्पेशलिस्ट आहे. तर त्याचं आपण डाएट किटमधलं, रिव्हर्स डाएट किटमधलं muthiya मिक्सपासून आपण इडली बनवत आहोत. तर आपण ते एक सॅशे घेतलेला आहे muthiya मिक्सचा. तर त्यामध्ये आपण भाज्या टाकलेल्या आहेत, तसं गाजर, दुधी, मुळा हे किसून टाकलेलं आहे. तसंच त्यामध्ये एक चटणी मिक्स येते, त्यामधली विशेष एक सॅशे येतो. तसंच मसाला मिक्स असतं, हर्ब्स मिक्स मसाला येतो, तो सुद्धा आपण इथे चवीनुसार वापरलेला आहे. तसंच चवीनुसार थोडंसं, अगदी थोडंसं मीठ टाकायचं. यामध्ये कुठेही सोडा वगैरे टाकायचा नाही किंवा एक्स्ट्रा तेल वगैरे वापरायचं नाही. थोडं थोडं तेल म्हणजे थोडं थोडं पाणी टाकून आपण बॅटर बनवायचं आहे. तर आपण इथे इडली बनवत आहोत. तर या मिश्रणामध्ये मी पालक, पुदिना, हिरवी मिरची, लसूण, अद्रक अशी चटणी बनवलेली आहे. तर या बॅटरमध्ये आपण ते चवीनुसार थोडंसं टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चटणी टाका किंवा स्किप केलं तरी चालेल. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. या muthiya मिक्समध्ये गव्हाचा जाड रवा तसंच मेथी आणि काही इतर जिन्नस असतात की ते व्यवस्थित एकसारख्या प्रमाणामध्ये, ठराविक प्रमाणामध्ये ते पॅक केलेलं असतं आणि आपण तेवढंच सॅशे वापरायचा असतो. तर इथं आता मी एका साईडला इडलीचं पात्र गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलं आहे आणि आपण इथे आता इडलीच्या जाळीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते आपण इडलीसारखं व्यवस्थित त्या भांड्यामध्ये व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर इथे साधारण 4 आता इथे मी लावलेल्या आहेत इडल्या, तर 4 ते 5 इडल्या तयार होतात एवढ्या मिश्रणाने. तर आपण यामध्ये एक्स्ट्रा काही टाकलेलं नाही, फक्त भाज्या वापरलेल्या आहेत आपल्या आवडीनुसार. तर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि त्याचं तुम्ही मुटके किंवा मी याआधीसुद्धा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये आपण ढोकळ्यासारखं त्याला पातळ असं पसरवून त्याच्या muthiya तयार केलेल्या आहेत. तर इथे आपण मुठियाचाच मिक्स वापरून आपण त्याचं इडली बनवत आहोत. तर इथे पौष्टिक असे इडली बनवतो आहे आणि यामध्ये कुठलाही सोडा वगैरे बाहेरचं कुठलंही यामध्ये एक्स्ट्रा त्यामध्ये मिश्रण टाकायची आवश्यकता नाही आहे. आता व्यवस्थित हे पसरून घेतले आणि साधारण 10 ते 12 मिनटं छान वाफवून घ्यायचं इडलीच्या पात्रामध्ये. 10 ते 12 मिनिटांनंतर छान वाफवून झालेले आहेत. आपण इडलीचं ते जाळी आहे ती बाहेर काढून ठेवायची, एक 5 ते 7 मिनटं थोडी थंड व्हायला ठेवायची आणि आपण पालक, पुदिना, हिरवी मिरची आणि लसूण अद्रकचा जो आपण चटणी बनवली आहे त्या चटणीसोबत आपण ही इडली खायला देऊ शकतो. त्यासोबत आपण एखादं फळ देऊ शकतो, जसं सफरचंद आहे, पपई आहे, तसंच आपण डाळिंब देऊ शकतो. तर इथे मी डाळिंब दिलेला आहे प्लेटमध्ये.
तर या इडल्या आणि चटणी, डाळिंब असा आपला सकाळचा नाश्ता आहे. तर हा नाश्ता आहे तो विशेष करून हार्ट केअरसाठी madhavbaug फाउंडेशनने, म्हणजे मेडिकेअर आहे ते, तर त्यांनी एक विशिष्ट असं आपल्याला डाएट किट बनवून दिलेले असतात. तर शुगरसाठी म्हणजे डायबेटिक पेशंटसाठी वेगळे डाएट किट असतं, हार्ट पेशंटसाठी वेगळं डाएट किट असतं, की जेणेकरून आपलं हार्टचं आपलं छान असं केअर केलं जातं आणि त्याची ताकद वाढवलं जाते, तसंच वजन आपलं मेंटेन राहतं. या डाएट किटमध्ये अगदी सकाळच्या चहापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत सर्व वस्तू अगदी ठराविक पोर्शनमध्ये दिलेल्या असतात. त्यामध्ये कोकमचं सूप असतं, तसंच ग्रीन टी असतं आणि आपल्या पोळीसाठी सुद्धा स्पेशल आटा असतो, मिक्स डाळीचे पाकीट असतात, तसंच चिक्की असते. असे पदार्थ असतात की आपण बाहेरचं काहीच खायचं नाही, फक्त तेच dietboxमधलं अगदी सांगितल्या वेळेमध्ये खायचं असतं. अशा पद्धतीने आज आपण माधवबागचा डाएट किटमधलं एक नाश्त्याचा प्रकार बनवलेला आहे. तर रेसिपी कशी वाटली याबद्दल नक्की कमेंट करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.